नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. ऑफिसवाली Love Story भाग 11. रितू आणि मोठी आई घरात येतात. त्यांच्या घरीही तन्मयच्या घरचीच चर्चा सुरू असते. मोठी आई रितूच्या बाबांना तिकडच्या सगळ्या गप्पा सांगत असते. रितू हॉलमध्ये त्यांच्याजवळ बसून परीचा अभ्यास घेत असते. मम्मा बस ना आता, खूप दमले मी. परी कंटाळा करत वाकडं तोंड करून म्हणते. हो का, एवढं काय केलं आज तू दमायला? रितू बारीक डोळे करून तिच्या नाटकी चेहऱ्याकडे पाहत विचारते. मी साहिल मामू आणि आजीबरोबर खूप खेळले. आजीने माझ्यासाठी पिझ्झा बनवला होता. तो खूप यम्मी होता. मामूला आजी आणि मी दिलाच नाही. चिऊ हसत तोंडावर हात ठेवत तिच्या मामूची झालेली फजिती सांगते. व्हेरी बॅड परी, मामू तुला किती खाऊ घेऊन येतो, तुला फिरायलाही घेऊन जातो आणि तू त्याला पिझ्झा दिला नाहीस. मामू आता रागवलेला असेल. आता तो येताना खाऊ नाही आणणार तुझ्यासाठी. रितू तिची मज्जा घेत बोलते. अग्गं मम्मा, मामू मला मुद्दाम चिडवत होता. म्हणूनच आजी म्हणाली की आपण मामूला नाही द्यायचा पिझ्झा. परी खोटं खोटं रडवेलं तोंड करत म्हणते. तू सांग ना मामूला, मी नक्की पुढच्या वेळी देईन पिझ्झा. बरं ठीक आहे, आपण पुढच्या रविवारला पिझ्झा करूया, तेव्हा तू मामूला पिझ्झा द्यायचास हं. रितू तिच्या रडण्याला भुलत म्हणते. खरंच? तू करणार pizza? Yes, thank you mamma. Pari आनंदून रितूच्या गालावर किस करते. चल आता, बी अ गुड गर्ल, थोडाच अभ्यास राहिला आहे, तो पूर्ण करून टाकूया. रितू पुस्तकाकडे खुणवत म्हणते. ओके मम्मा. चिऊ तोंड पाडत परत तिचा स्टडी करायला घेते. दुसऱ्या दिवशी रितू तिचं आणि परीचं आवरून ऑफिसला निघून जाते. तिला ऑफिसमध्ये पोचायला आज 15 मिनिटं उशीर झालेला. गुड मॉर्निंग मॅडम, आज लेट? मेघा रितूला उशीर झालेला पाहून विचारते. अगं हो, बसमुळे थोडा उशीर झाला. रितू बॅग ठेवत खुर्चीवर बसते.
It's okay अगं, मी असंच विचारलं. तू लवकर आली असतीस तर तुलाही ती न्यूज समजली असती. बट नो वरीज, मी आहे ना, मेघा म्हणते. अशी कसली न्यूज आहे तुझ्याकडे? आणि कोणी दिली? रितू कपाळावर आठी पाडत विचारते. आहेत माझेही जासूस, मेघा ड्रेसला नसलेली कॉलर उडवत अभिमानाने म्हणते. रितू बारीक डोळ्यांनी तिला एक लुक देते. ओके ओके सांगते. अगं माझा एक फ्रेंड आहे HR डिपार्टमेंटमध्ये. त्याने सांगितलं की आज ऋषभ सर एक महत्त्वाची अनाउन्समेंट करणार आहेत. आपल्या कंपनीला एक मोठा प्रोजेक्ट मिळाला होता काही महिन्यांपूर्वी. तो प्रोजेक्ट यशस्वीरित्या पूर्ण झाला. त्याच संदर्भात आपल्या मोठ्या सरांनी आपल्या सर्वांसाठी पार्टी ठेवली आहे, असं त्याने सांगितलं. मेघा हसत रितूला न्यूज सांगते. ओ, ते तर आता सर करतीलच अनाउन्समेंट आल्यावर. पण अजून सर आले कुठे आहेत? रिषभ आणि तन्मय सरांची केबिन तर लॉकच दिसते, रितू म्हणते. तेवढ्यात त्यांना तन्मय समोरून येताना दिसतो तशा त्या दोघी शांत होतात. तन्मय समोरून येत होता. तो सगळ्या स्टाफला आणि मेघाला गुड मॉर्निंग करतो. त्याचं लक्ष रितूकडे जातं तसं तो रितूलाही स्माईल देत गुड मॉर्निंग म्हणतो. रितूही स्माईल करत त्याला गुड मॉर्निंग म्हणते. मेघा त्या दोघांकडे आवासून बघत होती. रितू, हे काय झालं? तू चक्क स्माईल देत सरांना विश केलंस. नाहीतर तुझं लक्ष कधीच नसतं त्यांच्याकडे. समोर आले की नेहमी काही ना काही गडबड करत असतेस. आज हा एवढा बदल कसा काय झाला? ती आश्चर्याने रितूला विचारते. असं काही नाही गं, तू उगाच जास्त विचार करू नकोस. आज माझं लक्ष होतं बस, बाकी काही नाही, रितू शांतपणे उत्तर देते. मेघा मनात म्हणते, असेलही, मी जरा जास्तच विचार करत असते. असे म्हणून ती तिच्या कामात लक्ष घालते. रितूही तिच्या कामात बिझी होते. लंच ब्रेकच्या थोडा वेळ आधी ऋषभ तन्मयला त्याच्या केबिनमध्ये बोलावतो. त्या दोघांमध्ये थोडा वेळ चर्चा होते. त्यानंतर रिषभ आणि तन्मय एकत्र बाहेर येऊन अनाउन्समेंट करतात. तन्मय म्हणतो, हॅलो एव्हरीवन, तुम्हाला तर माहितीच आहे ऋषभ सरांच्या आयडियाज आणि त्यावर आपल्या अकाउंट्स आणि इतर सर्वच डिपार्टमेंट्सच्या मेहनतीमुळे काही महिन्यांपूर्वी आपल्याला एक नवीन प्रोजेक्ट मिळालेला. आपण तो प्रोजेक्ट मागच्या आठवड्यात यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. त्या प्रोजेक्टमुळे आपल्या कंपनीसोबतच युकेच्या कंपनीलाही मोठा फायदा झाला आहे. आपले मार्केटमधील शेअर्सचे दर खूप चांगले वाढले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली कंपनी आता टॉप 5 कंपनीजमध्ये कन्सिडर केली जाणार आहे. त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स टू ऑल. आपले मोठे सर उद्या भारतात परत येत आहेत आणि त्यांनी या प्रोजेक्टच्या यशाच्या आनंदात आपल्यासाठी एक पार्टी ऑर्गनाईज केली आहे. त्या पार्टीत ते अजून दोन मोठ्या अनाउन्समेंट करणार आहेत. पार्टीचं टायमिंग तुम्हाला लवकरच कळवण्यात येईल. पुन्हा एकदा congratulations Rishabh and congratulations to all of you. Thank you so much Tanmay and all of you. या प्रोजेक्टवर आपण सगळ्यांनीच खूप मेहनत घेतली. त्या मेहनतीमुळेच हा प्रोजेक्ट मला मिळवता आला आणि तो यशस्वीपणे पूर्णही झाला. खरं तर हा प्रोजेक्ट आपल्याला याआधीच मिळायला हवा होता, पण काही फ्रॉड माणसांमुळे ते शक्य झालं नाही. पण जाऊ दे, आता या आनंदाच्या क्षणी तो विषय काढण्यात काही अर्थ नाही. Congratulations to all. जसं तन्मयने सांगितलं, परवा मोठ्या सरांनी आपल्या सगळ्यांसाठी एक पार्टी ठेवली आहे. त्यामुळे त्या पार्टीच्या तयारीला लागा. अजून काय सांगू, जसं आत्तापर्यंत तुम्ही माझी साथ दिली तशीच साथ पुढेही द्या. Thank you. Now get back to your work. Rishabh मनापासून सगळ्यांचे आभार मानतो आणि परत सगळ्यांना कामाची आठवण करून देतो. त्यानंतर तन्मय रिषभसोबत निघून जातो आणि बाकी सगळे आपापल्या कामाला लागतात. पण सगळीकडे पार्टीचीच चर्चा सुरू असते. वाव यार रितू, मी खूपच एक्सायटेड आहे पार्टीसाठी. आपण ना उद्या शॉपिंगला जाऊया, मेघा उत्साहात म्हणते. बघू मला जमेल का ते, मला घरी विचारावं लागेल, रितू थोडं साशंकतेने म्हणते. ए, तू पार्टीला न येण्याचा प्लॅन बनवत असशील तर आत्ताच थांबव. तू पार्टीला येणार म्हणजे येणारच. आणि आपण उद्याच शॉपिंगसाठी जातोय, आधीच सांगते तुला, मेघा चिडून म्हणते. बरं बाई, तू आधी शांत हो, जाऊया आपण. मी दीक्षालाही विचारते, तीही येईल, रितू तिला शांत करत म्हणते. हो चालेल. अगं दीक्षावरून आठवलं, तिचा काही कॉन्टॅक्ट झाला का? कोण आजारी होतं ना तिच्या घरी, काही कळलं का तुला? मेघा काळजीने विचारते. हो अगं, तिचे मामा आजारी होते. पण आता ठीक आहेत. ती उद्यापासून ऑफिसला येणार आहे. काल रात्रीच माझं तिच्याशी बोलणं झालं, रितू तिला सांगते. ओके, मेघा समाधानाने म्हणते. अशाच कामात आणि गप्पांमध्ये त्यांचा दिवस निघून जातो.